आज आपण पाहणार आहोत चोवीस तास सकारात्मक आणि आनंदी राहण्यासाठी काही टिप्स. चला तर पाहूया काही सकारात्मक विचार. आनंदी राहण्यासाठी नेहमी सकारात्मक असणे महत्त्वाचं असतं. नकारात्मक बोलणाऱ्यापासून नेहमी लांब राहा. काही लोक असे असतात ना जे स्वतः नकारात्मक विचार करतात आणि आपल्या बोलण्याने इतरांनाही नकारात्मक करतात. अशा लोकांसोबत राहिलं तर तुमचे पण विचार तसेच होतील. त्यामुळे अशा लोकांपासून नेहमी लांब राहा. आजची मेहनत उद्याचे यश आणते, म्हणून कधी हार मानू नका. सकारात्मक विचार आणि सतत कठोर परिश्रम हेच यशाचे मूलमंत्र आहे. आयुष्य ही सुंदर प्रवास आहे. प्रत्येक क्षणाचा आनंद घ्या आणि नेहमी पुढे चालू ठेवा. आपल्या स्वप्नावर कधीही शंका करू नका. तुमच्यात ते साकार करण्याची ताकद आहे. स्वतःवर विश्वास ठेवा आणि काम करत राहा. स्वतःला प्रेरित करण्यासाठी पुस्तकाची मदत घ्या. यासाठी असे पुस्तके किंवा मासिके वाचा जी तुम्हाला चांगले जीवन जगण्यास आणि सकारात्मक विचार विकसित करण्यात मदत करतात. एक चांगले पुस्तक तुम्हाला अडचणीवर मात करण्यास मदत करेल. त्यामुळे आपण दिवसातील काही वेळ तरी पुस्तक वाचण्यात घातला पाहिजे. सकारात्मक राहण्यासाठी काही वेळ शांत वातावरणात बसा. असे केल्याने तुम्ही तुमचे विचार सुधारू शकता. दिवसभरात काही वेळ, काही तास एकटे राहून पहा, नक्कीच बदल घडेल. वाईट विचार, वाईट संगत सोडून द्या. या उलट चांगल्या लोकांची साथ असू द्या. नकारात्मक, नेहमी रडक्या, नशिबाला दोष देणाऱ्या लोकांच्या संगतीत कधीही राहू नका. भलेही आपल्या आयुष्यात थोडे लोक असू द्या, पण ते सकारात्मक विचार करणारे असू द्या. व्यायाम आणि प्राणायाम हाही एक उत्तम उपाय आहे सतत सकारात्मक राहण्यासाठी आणि आनंदी राहण्यासाठी. हे नेहमी लक्षात ठेवा. आयुष्य आनंदाने जगायचे असेल तर दोन गोष्टी विसरा. तुम्ही इतरांसाठी जे चांगलं केलं ते आणि इतरांनी तुमच्यासाठी जे वाईट केलं ते. कडू औषध आपण लगेच गिळून टाकतो, पण गोड चॉकलेट चघळून चघळून खातो. तसेच आयुष्यातले वाईट क्षण लगेच विसरा आणि चांगल्या क्षणाचा आनंद मनापासून घ्या. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.